महाराष्ट्राचा आणि एकमताने ते मंजूर सभेमध्ये मला अतिशय आनंद आहे की जनसुरक्षा विधेयक काल विधानसभेने मंजूर केलं काल चर्चेच्या दरम्यान या विधेयकाच्या संदर्भात ज्या काही शंका होत्या त्या सर्व शंकांचं उत्तर मी दिलेलं आहे हे विधेयक पारित करताना अतिशय लोकशाही पद्धत आम्ही या ठिकाणी स्वीकारली या संदर्भात सव्वीस लोकांची जॉईंट सिलेक्ट कमिटी ज्यात विरोधी पक्षाचे सगळे प्रमुख नेते होते या कमिटीकडे हे गेलं कमिटीने लागोपाठ बैठका घेतल्या त्यामध्ये जे काही सजेशन्स आले ते आम्ही इन्कॉर्परेट केले बारा हजार वेगवेगळ्या लोकांनी सजेशन दिले होते ते आपण इन्कॉर्पोरेट केले आणि त्यातून तो जो अहवाल कमिटीचा चंद्रशेखर बावनकुळे या कमिटीचं अध्यक्ष होतं त्यांनी सादर केला त्यावर आधारित बिल हे काल आपण मांडलं होतं आणि या बिलाच्या चर्चेदरम्यान हे मी स्पष्टपणे दाखवून दिलं की हे बिल कुठल्याही लोकतांत्रिक प्रक्रियेच्या विरुद्ध नाही कोणाचाही आंदोलनाचा अधिकार हे काढून घेत नाही कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या आणि भारताचं संविधान मानणाऱ्या संस्थेवर किंवा संघटनेवर कुठलाही खाला घालणारं हे बिल नाही तर केवळ आणि केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत किंवा ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे मी हेही लक्षात आणून दिलं की चार राज्याने यापूर्वी अशा प्रकारचं विधेयक ऑलरेडी मंजूर केलं आहे आणि केंद्र सरकारने नक्षलग्रस्त सर्व राज्यांना अशा प्रकारचं विधेयक मंजूर करायला सांगितलं आहे मी हे देखील दाखवून दिलं की या विधेयकामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी नसल्यामुळे इतर राज्यांनी ज्या संस्थांना आणि संघटनांना बॅन केला आहे त्या राजरोसपणे महाराष्ट्रात ऑपरेट करतायत कारण आपल्याकडे त्यांच्यावर कारवाई करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे मी हे देखील त्यातनं लक्षात आणून दिलं की कशा प्रकारे माओवादी संघटनांनी आपलं ऑपरेशन हे अर्बनमध्ये केलेलं आहे आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन्सनी ते काम करतायत आणि या संदर्भात विशेषतः यू पी एच्या सरकारने काँग्रेसप्रणित यू पी एच्या सरकारने राज्यसभेत दिलेली माहिती ही मी वाचून दाखवली आणि युपीएच्याच सरकारने या संदर्भातलं ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टात दाखल केलं तेही मी वाचून दाखवलं त्यामुळे कुठल्याही राजकीय भावनेने प्रेरित न होता या महाराष्ट्राला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानानेच राज्य चाललं पाहिजे आणि संविधान उलथवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्यावर कारवाई करता आली पाहिजे याकरता हे विधेयक तयार करण्यात आलं मला आनंद आहे की जवळजवळ सगळ्यांनी काही सजेशन्स केले असतील पण कोणीही थेट विरोध या बिलाला केलेला नाही तशा आता सहा संघटना नजरेस आलेल्या आहेत की ज्या इतर राज्यांमध्ये बंदी आहे पण महाराष्ट्रात ऑपरेट करतायत आणि एकूण चौसष्ट संघटना अशा प्रकारच्या आहेत ज्या महाराष्ट्रात ऑपरेट करतायत संजय गायकवाड प्रकरणामध्ये गृहराज्यमंत्री असं म्हणतात की आमच्याकडे कुठली तक्रार आली म्हणून आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही हा अजब दावा नाही का पोलीस जो मोठा चौकशी करू शकतात व्हिडिओ सारखा डंडळीत आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवतोय तर निश्चित पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे पोलीस चौकशी करतील याची याच्याकरता कोणी कंप्लेंट असण्याची आवश्यकता नाही आहे त्याच्यामध्ये कॉग्निझेबल ऑफेन्स जर होत असेल तर त्या संदर्भात पोलीस योग्य कारवाई करतील आपण एक एक गोष्ट लक्षात ठेवा की काही कॉग्निझेबल ऑफेन्सेस असतात काही नॉन कॉग्निझेबल ऑफेन्सेस असतात त्यामुळे त्या, त्या कॅटेगरी मध्ये या संदर्भातली कारवाई होईल शेवटी फोर्स किती के केला केलाय याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो पोलिसांना कारवाई करू द्या योग्य कारवाई करते कसं तयार होतं याचा फॉर्म्युला दाखवला एक, एक लिटर दुधा दहा लिटर दूध तर त्यामध्ये जे केमिकल वापरले जातात ते केमिकल पावडर आपल्याला इस्लामपुरामध्ये आढळले आणि हे सामान्य शेतकऱ्याकडून होत नाही तर यामध्ये काही बलाढ्य नेते आहेत त्यांचे दूध संध आहे त्या ठिकाणी या प्रकारचं दूध तयार केलं जात आहे काय कारवाई होती असं आहे की गोपीचंद पडळकरांनी अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितपणे या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही या संदर्भात मी स्वत जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे जो आरोग्य विभाग आहे अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक धडक कारवाई या संदर्भातले आम्ही करणार आवश्यकता असेल तर ती पावलं उचलली जातील कायदाही कडक केला जातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा